इराणच्या आडून अमेरिकेनं भारतावरती वार केला. इराणमधील चाबहार बंदराला दिलेली विशेष सूट अमेरिकेनं रद्द केली आहे. Donald Trump यांनी भारतावरती 50% टॅरिफ लादलाय. रशियाकडून तेल खरेदी थांबवण्यासाठी दबाव निर्माण केला जातोय. मात्र भारतानं रशियासोबत मैत्रीचे संबंध तोडायला नकार दिला. यामुळे ट्रम्प यांनी भारताची कोंडी करण्यासाठी नवीन रणनीती आखलेली आहे. इराणच्या चाबहार बंदर भारतासाठी महत्त्वाचं का आहे? अमेरिकेनं चाबहार बंदराची विशेष सवलत बंद केल्यामुळे भारताला फटका का बसेल, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. 50% टॅरिफ नंतर अमेरिकेचा भारताला दुसरा झटका. इराणच्या चाबहार बंदराला दिलेली विशेष सूट रद्द. भारताच्या इराणमधील गुंतवणुकीला मोठा धक्का. अमेरिकेनं इराणच्या चाबहार बंदराला दिलेली विशेष सूट रद्द केली आहे. 29 सप्टेंबरपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार असल्यामुळे भारतासाठी हा मोठा फटका मानला जातोय. भारताने 2024 मध्ये इराणसोबत 10 वर्षांचा करार केला. करारानुसार चाबहार बंदराच्या व्यवस्थापन आणि विकासाची जबाबदारी भारतानं स्वीकारली. हा करार सरकारी मालकीच्या इंडिया पोर्ट्स ग्लोबल लिमिटेड आणि इराणच्या बंदर आणि समुद्री संस्था यांच्यात झालाय. भारताने चाबहार बंदराच्या विकासासाठी 30,000 कोटींची गुंतवणूक केली. या निर्णयानं भारताचा मध्य आशियासोबत व्यापार वाढवण्याचा मार्ग मोकळा झाला होता. भारताने प्रथमच परदेशी बंदरांचं व्यवस्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला होता. गेल्या काही महिन्यांपासून अमेरिका आणि भारताचं टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिकेनं भारतावर 50% टॅरिफ लादलाय. रशियासोबतचे संबंध शिथिल करावेत आणि रशियाकडून तेल खरेदी थांबवावी म्हणून ट्रम्प भारतावरती दबाव आणू पाहतात. मात्र अशा बिकट परिस्थितीत मोदींनी शांत आणि संयमी भूमिका घेतली आहे. भारत रशियासोबतचे मैत्रीचे संबंध अधिक दृढ करण्यावरती ठाम आहे. त्यामुळे ट्रम्प यांचा तिळपापड होताना दिसतोय आणि याच रागातून भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय.
भूराजकीय दृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टिकोनातून भारतासाठी चाबहार बंदर हे अत्यंत महत्वाचं आहे. पाकिस्तानला बायपास करून जर आपल्याला पश्चिम आशियामधली महत्वाची राष्ट्र, त्याचबरोबर सेंट्रल एशियन रिपब्लिक नेशन सोबत जर आर्थिक व्यापार वाढवायचा असेल तर त्या अनुषंगानं या चाबहार बंदरमध्ये भारताचं अस्तित्व, भारताचा पाय मजबूत करणं हे अत्यंत महत्वाचं त्या ठिकाणी ठरतं. आणि म्हणूनच 10 वर्षाचा या चाबहार बंदरला डेव्हलप करण्याचा एक प्रकारचा करार भारतानं इराणशी केलेला आहे. मुळातच मागच्या काही काळामध्ये अमेरिकेनं इराणवर जबरदस्त निर्बंध त्या ठिकाणी टाकलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून इराणची अर्थव्यवस्था खिळखिळीत करणं आणि इराणला न्यूक्लिअर वेपन्स बनवण्यापासून परावृत्त करणं ही भूमिका अमेरिका मागच्या काही काळापासून घेत आलेला आहे. आणि त्यात भरीस भर म्हणून आता भारताविरुद्ध सुद्धा दबाव तंत्राचा वापर अमेरिका हा आपल्याला करताना दिसतोय.
चाबहार बंदराची विशेष सूट रद्द केल्यामुळे भारताला आणखीन एक फटका बसलाय. चाबहार बंदर चीन विरोधी रणनीतीसाठी फार महत्त्वाचं मानलं जातं.
चीनने पाकिस्तानमध्ये ग्वादर बंदराच्या विकासाची जबाबदारी हाती घेतली आहे. यामुळे चीनला भारतीय समुद्री तटावर देखरेख करता येते. याला उत्तर म्हणून भारताने चाबहार बंदराच्या विकासाचं काम हाती घेतलंय. पण अमेरिकेनं भारताच्या रणनीतीला अंकुश लावल्यामुळे चीनला फायदा होणार आहे.
एका बाजूला चीन हा पाकिस्तानला मदत करून ग्वादार बंदर त्या ठिकाणी बनवतोय आणि त्याच्या माध्यमातून पश्चिमी आशियामधून मोठ्या प्रमाणावर तेलाची आयात करण्यासाठी चायनाला त्याचा फायदा होणार आहे. तर या ग्वादार बंदराला क्वांटर बॅलन्स म्हणून एक प्रकारे भारत सुद्धा इराणमधल्या या चाबहार बंदराचा विकास मागच्या काही वर्षांपासून करतोय आणि यालाच रोखण्यासाठी एक प्रकारे अमेरिका हा आपल्या प्रयत्नांना खीळ घालतोय आणि चाबहार बंदरावर निर्बंध घालण्याचा प्रयत्न करतोय.
अमेरिकेनं इराणच्या आडून भारताला झुकवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे ट्रम्प सरकारच्या प्रयत्नांना हाणून पाडण्यासाठी मोदी सरकार काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
पे जो अमेरिकी वक्तव्य आया है, जिसमें कि उन्होंने जो पुराने वेवर दिए थे उसको उन्होंने रिवोक किया है. हम लोग इसको अभी इसकी स्टडी कर रहे हैं, इसको एग्जामिन कर रहे हैं कि किस प्रकार से ये हमारे ऊपर इसका प्रभाव पड़ेगा, भारत के ऊपर कैसे प्रभाव पड़ेगा.
Bureau report, NDTV Marathi.